तर हाय पब्लिक, आज कस्टम सय उमराने v/s वडाळी भोई. नाव थोडं आहेस आहे तेच ना कस्टम आहे. चला बरं पाहूत काय होय. तेना पहिले आपला चॅनलला सबस्क्राईब कर टाका. आपला नंबर इंस्टाग्राम ID मग तेवर फोन करा ना, मेसेज करा, फोन नको करा. मी फोन ना उचलत, बिझी रे मी दनादन. <laughs> त्यामुळे फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करा. इन्स्टा ID आहे आदिवासी Gamer 07. <laughs> बिझी रे.
जाऊ दे राव.
तर चला आता आपण कस्टम सुरू करू. इंट्रो बस होय घ्या एवढा आपला इंट्रो तर काय देता येत ना, जाऊ दे पैसा वसूल. तर चला सुरू करू. सुरुवात राई स्टार, राई स्टारला राहुल भाई, सोनू भाई, सागर भाई, ओम भाई, जबरदस्त रावण, देवाभाई, देवाभाई सही टीम लीडर तो सत वडाई भोईना आणि राहुल भाई ते सत उमराना. त्यामुळे चला बरं कस्टम काय होय, चारच राऊंड नसे कारण की व्हिडिओ मोठा आहे जाय तेवरी. राहुल भाई रस कर दिना, ओम भाई तेना भी रस कर दिया उसे. राहुल भाई आप ही शानदार तरीके से कवर देते हुए थोड़ा OP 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 Sonu भाई कर सकता है. अरे यार सागर भाई राई स्टार यार, आओ बंदा विषय खल्लास यार राई स्टार ना.
नेट चालणार नाही.
चला बरं पाहू राई स्टार एकदम मुवमेंट मग.
होणारच आणि
सोनू भाई, देवाबाई भिंगरीने बॅग घिसन दनादन करत फिरे. ओ ओ वन टॅप, हो वन टॅप देवा भाई ओपी. एक नंबर गेम प्ले काय, एक नंबर. रावण मार, रावण देत दनादन. देवा भाई 81 लेवल देवा भाई के साथ 82 कवय काय माहित. राई स्टार भाई यार, राई स्टार, राई स्टारच आहे यार, काय बी सांग. ओ हो राई स्टार रावण नॉक, राई स्टार, राई स्टार सागर भाई, सागर भाई राई स्टार, राई स्टार तर मुवमेंट मस्त आहे यार. देवा भाई, देवा भाई, देवा भाई, देवा भाई, इकडे उरे असं दोन, इकडे उरे असं तीन. चला कुछ भी हो सकता है गाइस, 1v2 आहे, 2v3 भी कर देता आराम से, काय टेन्शन ना. हो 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 सागर भाई वन टॅप ओपी, पण नॉक ना आहे ना प्लेअर समोरला. देवा भाईला बस नाही वाटतं. सागर भाई एकदम टापाटाप इकडून तिकडून यार, काय बी सांग विषय खल्लास. राई स्टार भाई एकदम मुवमेंट में इकडे तिकडे रस कर रहे.
भाई सागर भाई, देवा भाई, देवा भाई कर सकता है. देवा भाई दोस्तूनच शॉटगन चालाय रे. अहो तर नाही झोन मै सर. एवढी ओम भाईला दोन दोन जण तूट पडी गाईस. चला काय होय खतम. आटे वडाई भोईन काय यार, वडाळी भोईन एक राऊंड काढेल से यार. जमत ना, जाऊ दे, इकडं तिकडे 19-20 का फरक, कोई टेन्शन नाही. राई स्टार इकडंच आहे. रावण यार, जुन्न प्लेअर असं जुन्न जुन्न जुन्न. ओ हो हो, टोनी स्टार्क रावण रश करे डायरेक्ट, विषय खल्लास घुसाघासी. सोनू भाई एक नंबर. राहुल भाई, राहुल भाई, राहुल भाई, देवा भाई रश कर, कर रश दे दनादन. अबे यार राहुल भाई. ए, तो एक जागावर पडी रहते एक प्लेयर. हो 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 हो, राई स्टार एक नंबर गेम प्ले चालतंय गेम मराठी एक नंबर. इथं हसस तू तरी गेम प्ले दख ना तुला वन टॅप मारता ये लवडे <laughs> यार. <laughs> यार हे खेळ इतका मजाक बिजाक करे. चारच राऊंड 17 म्हणा, इतला लवकर राऊंड नको संपाडा. यातला आठ राऊंड ना चार राऊंड काय करे आता मॅटर खल्लास कर रे. हो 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 हो, राई स्टार, राहुल भाई, सागर भाई बोले तो ओपी भाई. बंदा राई स्टार फुल फॉर्म मध्ये. राई स्टारला रिस्पेक्ट करना पडी.
चार तीन राऊंड पण होता.
त्या दोन राऊंड वडाळी भोई ना, दोन राऊंड आणि आयस म्हणजे राहुल भाई उमरान आणि तेच ना 0 सत्य 0.
राहुल भाई ते.
हा, राहुल भाई ते 0.
का बरं अशा?
आता का बरं अशा मला काय माहित.
दुसरा कस्टम किती येते?
मोठा भाई दुसरा कस्टम जिंकेला आलं. अहो पहिलाच कस्टम आहे ना, दुसरा पहिला कस्टम ना. दोन राऊंड. रिॲक्शन चालतंय व्हिडिओ मग.
त्याला आड काय आहे लायसन गंमत पाय बसीत कस्टम लायसन. ते मग काय से ये वाला यो यो हनी सिंग. रावण 002 रावण भाई इकडे आहे बा यार. ओम भाईला आता ऐकेप तर डाय विषय कला हू भाई साहब. ए ये खेरीत का मजाक बिजाक करे ती एकतर्फा गेम बनाड देत नाही यार. काय भाऊ, मॅटर खल्लास. अशा गेम प्ले करती तर मग ती आता एखादा सांगी पॅनल लाल से. अबे यार, मार मार सागर, काय नाही गोट्या डाऊन. रावण भाई ओपी. तर चला गाईस, तिसरा राऊंड सुरूच आहे. तिसरा राऊंड सुरू आहे ना. हा व्हिडिओ मी दिवसला बनाड रे, कारण की रातला लाईट झाली होती, त्यामुळे व्हिडिओ बनाडता ना स्क्रीन मोबाईलमध्ये रेकॉर्ड करणार PC बंद होई झाली होती रातला. तेवढे आत्ता बनाड रे दग्या मांग उजाळा असे तर ॲडजस्टमेंट करणारच पडं, काही नाही तर काही. तिसरा राऊंड आहे. चला पाऊत वडाई भोईना तिसरा राऊंड आहे. उमराने 0 वर आहे. रावण रावण भाई कायमच फॉर्ममध्ये, एकदम विषय खल्लास. रावण भाई ना विशेष खल्लास. राय स्टार राहुल भाई, राहुल भाई एकदम विषय खल्लास यार. गेम प्ले बाकी एक नंबर से. राय स्टार, राय स्टार टॉपवर से या वेळेस म्हणा अंदाज राय स्टारच घे जाय रिडीम कोड. देवाबाई, देवाबाई थोडा बॅकच करी खेरीत, कारण की प्लेयर समोर ते ना प्लेयर असणार रस कर देल से. पाहू आता काय होय काय ना. चला, मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करेल से तेवढी थोडाफार समजी घ्या. PC नी लाईट जायला होती. क्रॅक भाई, रावण, रावण यार ऑलवेज फॉर्म मग. समोर सोनूबाई, सोनूबाई पॅक करी सर मेडिकिट बसनी वाटतं. रावण रावण कर सकता है. सोनूबाई मेडिकिट मारून निघना बाहेर. आधी चालूच आहे नो ग्लूवाल चॅलेंज खतम. आता रेल्स एक समोर कोण रेल्स आहे? रावण, रावण एकटा रेल्स आहे वडाई भोईना. खतम. उमरानने एक राऊंड काढ्या. म्हणा अंदाज उमराने कमबॅक करू शक. पाहत बरं कमबॅक करा काढा. यो यो हनी सिंग. अरे यार रावण, MG देवा, राय स्टार.
आणि असे सगळे क्रॅक बॉय, राहुल भाय, सोनू भाय, सागर भाय आणि ओम भाय यार, बराबरीना गेम प्ले से यार. येसनी समोर जर दुसरी टीम रहती ना, कोणा गेम प्ले पाहिल तर आपण सांगी रे, दुसरी टीम जर रहती ना तर झिरोवर तर आरामशीर काढ देत. येस ना तरी एक राऊंड काढ्या. पहिला येस ना एक कस्टम होईल मी सांगेल ना, कारण की एक काय कारण माप मनाकडून टाकायना ना, तेसला रिडीम कोड देणार मी. अहो डबल कस्टम बनणार ना, डबल रिडीम कोड दे रे. अशा ना की आपण सांगेल से बोली करेल से रिडीम कोड द्यावत ना. रिडीम कोड ना स्क्रीनशॉट मी शेवट टाक दिसून. चला पाहूत बरं. वन टॅप देवा भाई कर सकता है यार. सागर भाई पूर्ण एकदम बंदा गवसा गवसीन दनादनी चालूच यार, पण काय बी सांग, या जुनं प्लेयर असत गाईज, असे ना की नवं प्लेयर असत. ये सांगायला गेलं तर आपला अवध देवा भाई MG देवा असं 81 लेवलला विचार करू शकत तुम्ही. आता काय आपण मी सांगायला आता काय ना, आणि बाकी प्लेयर त्यांनी बराबर आहे नसत, त्यामुळे टक्कर नाही घ्यायचं आहे. आणि समोर उमराना बी जुनं प्लेयर असत, पण आयडिया अशा असत नव्या नव्या, समजी घ्या गेम प्ले जुना असं आहे. त्यामुळे पहिलाच व्हिडिओ जुनं प्लेयर्सनी लाल से म्हणा बंदसला आवडायला पाहिजे तेवढी गेम प्ले. राहुल भाई, राहुल भाई आडे एकदम विषय खल्लास चालूच है यार. ओ किल चोरी यहाँ पर शानदार तरीके से राहुल भाई की. राई स्टार ऑलवेज फॉर्म में. राई स्टारला बसनी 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 बॅक धक धक सागर भाई ने बसाड्या. राई स्टार आणि सागर भाई. ओ हो ओ हो ओ हो यार, पण राई स्टार, राई स्टारनं दोन प्लेयर नॉक सत. एक राई स्टारने कडलं तर तीन प्लेयर निपटी जाल सत. सॉरी गाईस, वय जायता कॉमेंट्री थोडी जमत ना, ॲडजस्ट करे घ्या इकडे तिकडे 19-20 काय तर फरक आहे. राई स्टार एकटा समोर तीन प्लेयर, एक राई स्टारनच फिनिश करेल या तीन 1v3 करा का ना बरं. चला आता वय जाऊ दे राई स्टार भाई, होईच जाऊ दे आज यार. एवढा राऊंड जर काढ दिनास ना रिडीम करतो नाव डायरेक्ट विषय खल्ला बिग फॅन तू ना मी. ताईच बातवर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रिडीम कोड रे मी आता.